इथेच आहे बघ, इथं इथं. ए, कोण आहे बाहेर आहे? त्या मायला भांडणं तुम्ही करता हो, शिक्षा मला येताव का?
तुम्ही थांबा, तुम्हाला दाखवते मी आता. ए, कोण आहे रे? काय बडबड करू लागलं? आमच्या घरच्या समोर उभारलं तर भांडे पडणारच.
हो ताई, माई, अक्का, मी बचत गटवाला पक्का.
हो, मग ते तुम्ही लोन देणारे आहात ना?
हा हा, मग.
हो, मग आत या, आत या, आम्हाला लोन पाहिजे. हा, या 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 या.
चला चला.
हो, बाहेर या, बाहेर या, बघा कोण आले तर.
हे काय आहे तुझी किरकिरी?
बघा बघा, लोन देणारे आले तो. जावा, चांगले नवीन कपडे घालून या, निघा निघा.
बर, तुम्ही लोन देणार आहात का?
बर, मग सांगा किती लोन पाहिजे तुम्हाला?
बर, तसं तर आम्हाला लोनची गरज नाही आहे, पण 10 लाखाचं लोन पाहिजे आम्हाला.
जर लोन घ्यायची गरज नसेल तर घेऊ नका लोन, कशाला घेता?
चला सर, जाऊ. पण लई जण लोन घेणार आहे, यांना काय लोन घेण्यासारखं वाटी नाही नाही.
हो, तुम्ही गबसावं. हो, आम्हाला आहे हा, गरज आहे, मला भरपूर गरज आहे पैशांची.
तर मग सांगा, काय तुमचा बिझनेस?
जर बिझनेस बद्दल बोलायचं झालं तर HTTD private limited company आहे माझी.
HTTD private limited company म्हणजे काय सर? कधी ऐकण्यात आलं नाही.
हो सर, याची टोपी त्याच्या डोक्यावर म्हणजेच काय झालं? HTTD.
तर तुम्हाला कसं माहिती आहे यांच्या कंपनीचं नाव?
तर पहिला मी तेच करत होतो.
Hide tied then died private limited company आहे माझी.
कोणत्या चोर बाजारातली आहे कंपनी?
ते उगाच काय बी सांगतो का? दुसऱ्या कंपनी आहे ते बघा. तुझे फेकू सलीम आहे दुसऱ्या मध्ये समजतो का?
बरं, तुमचा महिन्याचा इन्कम किती आहे?
तसं इन्कम बद्दल बोलायचं झालं तर ना, तर 25 ते 30 लाख रुपये इन्कम आहे माझं.
मग लोन कशाला घ्यायला तुम्ही?
तसं सांगायचं झालं तर ना, तर माझ्या फॅक्टरीमध्ये ना मशीनचा थोडा मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे लोनची गरज आहे. तसं तर मला लोनची तसं गरज नसतेच, पण ते मशीनचा प्रॉब्लेम आल्यामुळं ते लोन घ्यायला लागलो मी.
बरं, तुमचे डॉक्युमेंट्स द्या, आधार कार्ड.
बाकीचे डॉक्युमेंट सांगत होते की नाही भाई?
राशन कार्ड, पॅन कार्ड, हे सगळे डॉक्युमेंट कोण देणार?
डॉक्युमेंट जास्त दिले तर मग लोन पण जास्त देताव का?
हा, देतो की, पण व्याज 4 पट जास्त द्यावं लागतंय.
नको नको, जास्त लोन नको. हा, जास्त लालच करावं नाही, हा ना हो? हा.
लाईन पे भेटी.
हा, द्या ते लोन, 10 लाख रुपये लोन द्या मला.
चला, येता होता, पैसे तर तुम्हाला जमा झालेत, फक्त वेळेवर हप्ते भरत जावा बस. चला.
ए, पायल पायल पायल,
काय झालं हो?
अरे ती लोनवाले वसुलीला आले तर चल लवकर तयार लाग, प्लॅन आहे माहितीये का?
हा हा, मी तयारीतच आहे, चला. माझं डोकं दुखू लागलंय, मला ताप पण आलाय.
ओ मावशी, चला आता आजचा हप्ता काढा.
ओ बघा हो साहेब, बायकोचं तब्येत केवढा बिघडलाय. तुमचा हप्ता उद्या देतो की, कुठं पळून चाललोय मी?
बर बर ठीक आहे, येतो उद्या.
हो हो हो, ते वसुलीवाले आले तर प्लॅन बी चालू करा, चला पटापटा.
मावशी, आज तर तब्येत ठीक आहे ना?
गेली.
काल तर दिला नाही, आज तर हप्ता द्या.
आजी काय हप्ता द्या हप्ता द्या, आमच्या दादाच्या काकाच्या मामाच्या मुलाचं आजी वारली आणि तुम्हाला हप्ता पाहिजे का? आजी बसा, तुम्ही पण जरा रडा रडा बसा. आजी मला सोडून कशाला गेली आजी?
ए जाऊ दे रे, त्यांची आजी वारली. उद्या येऊ चल, उद्या हप्ता घेऊनच जाऊ चल आपण.
ए, ती वसुलीवाले आज पण येणार आहेत, मग आज काय करायचं? ही जायला आलीच की.
माझ्याकडे काय आहे, चला.
वा, चल चल चल.
काय चाललं बे त्यांच्या घरी? भांडणाचा आवाज आले ते सगळे.
अबे भांडे पडापडीचा आवाज आलाय बे.
हे लय मोठं भांडणं चाललं रे घरात. कुठं तर भांडे बिंडे फेकून खलबत्ता डोक्यात घालायचे आपल्या पण.
ए, जाऊ दे बे, चल एखादं भांडा आपल्या अंगावर पडाचं, हप्त्याचं उद्या बघू चल.
या त्यांच्या घरी हप्ता घेऊनच जायचं, हा त्याशिवाय जायचंच नाही.
बे कुठे गेले बे? घराला तर कुलूप आहे की.
खरंच की भे, घराला तर कुलूप आहे. चल आपण बाजूच्याला विचारू कुठे गेलं काय नाही, सगळं सांगतात त्याने.
चल चल चल.
हो काकू, आहेत का कोणी घरात?
कोण आहे रे?
हो काकू, ते समोरचे मालक कुठे गेले तर?
कसले मालक हो, भाडेकरी होते त्यांनी, भाड्याने होते इथं राहायला. आम्हाला पण असं सांगितले स्वतःच घर आहे म्हणून. आमच्याकडनं पैसे घेतले 1 लाख रुपये देतात म्हणून परत, आणि फरार गेले की. पण तुम्ही कोण आहात?
हो, आम्ही बचत गटचे साहेब आहेत.
तुमच्याकडनं किती घेतलेत पैसे?
हो काकू, आमच्याकडनं 10 लाख रुपये घेऊन गेले तिने.
हो गेले आता तुमचे पैसे पाणी. तर आमच्या तर ऐकण्यात आलंय त्यांनी भारतच सोडून गेलेत, आमचे पण पैसे घेऊन गेले तो आता.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Swag She Savji. बरं, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
ते लाईक करून सांगा.
कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आणि हा चॅनलचा आहे ते घंटा मारायला विसरू नका आणि हा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. कोणत्या चॅनलला? Swag She Savji. चला बाय.